नमस्कार, मी पवार अभिजित, Mauli News परिवारामध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. सध्या पाहतो विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि यामध्ये म्हटलं जातं की केज विधानसभा मतदारसंघामध्ये तिरंगी लढत होताना पाहायला मिळते, परंतु हे साफ चुकीचं आहे, कारण की अनेक उमेदवार या रिंगणामध्ये उतरताना पाहायला मिळतात. एक सामाजिक कार्यामध्ये सतत अग्रेसर असणारे अनेक नेते, अनेक कार्यकर्ते उतरताना पाहायला मिळतात. असेच एका खेडेगावातला सुपुत्र, चळवळीमध्ये असणारा सुपुत्र सुद्धा विधानसभेच्या रिंगणामध्ये उतरलाय. नेमकं त्यांचं कार्य काय, कशा पद्धतीने विधानसभेची तयारी करते, हे सर्व जाणून आज आपण याच मुलाखतीच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत. आज आपण आपल्यासोबत केज विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार सतीश पायाळे आहेत आपल्यासोबत. आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत त्यांचं इथून पाठीमागचं कार्य काय होतं आदी विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम तुमचं माऊली न्यूज मध्ये स्वागत आहे. काय सांगाल, सध्या विधानसभेची तयारी करताय, कशी तयारी सध्या सुरू आहे?
गोष्ट अशी आहे की मी एक असा सर्वसामान्य कार्यकर्ता आहे आणि विशेष गोष्ट अशी की मी शिक्षित असल्या कारणानं मी पुण्या, मुंबई या ठिकाणी चांगली नोकरी केली, परंतु माझं काही मन रमलं नाही. सतत मला लहानपणापासून म्हणजे जे आपले शोषित, वंचित, पीडित जे घटक आहेत, अन्यायाच्या विरोधामध्ये लढत असताना मला ते बाळकडू लहानपणीच मिळालं आणि मी असंख्य म्हणजे माझ्या जीवनामध्ये कित्येक अशा सामाजिक याच्यामध्ये काम केलं, संघटनेमध्ये काम केलं, पक्षात काम केलं, परंतु समाजामध्ये असणारा जो काही असंतोष आहे आणि अन्याय आहे त्या संदर्भामध्ये मी रोज रस्त्यावर प्रत्येक समाज म्हणजे विविध कम्युनिटीचे लोक असतील त्यांच्यासाठी दिवस रात्र, मग ते दवाखाना असेल, पोलीस स्टेशन असेल अथवा कुठेही म्हणजे व्यवहार असतील, जाती जातीमधली भांडणं असतील अथवा एक कुटुंबातील भांडणं असतील, शेतीची भांडणं असतील, ते माझ्या पूर्ण आयुष्यामध्ये मी सतत हा ध्यास माझा, घरच्या भाकरी खाऊन मी सतत लोकांची कामं करणं हे माझा म्हणजे स्वभाव आहे.
नेमकं सध्या गावनिहाय दौरे करताय, प्रत्येक गावात जाताय, काय विकास कामं पाठीमागच्या आमदारांनी कशा केलेले पाहायला मिळतं तुम्हाला, नेमकं काय सांगाल, पाठीमागच्या आमदारांनी नेमकं काय काय कामं केली असतील?
आता गोष्ट अशी आहे की केज राखीव मतदारसंघ जो आहे तो खरं पाहता माझ्या दृष्टीने या भारतीय जनता पार्टीच्या ताब्यामध्ये आहे आणि विकासाच्या नावानं बोंबाबोंब आहे. कारण मी आज एक अपक्ष उमेदवार म्हणून ज्यावेळेस फिरतो या मतदारसंघामध्ये, त्यावेळेस मला असं वाटतंय की काही गावामध्ये या उमेदवाराला येऊ पण देत नाहीत. मी एक असा एक नंबरचा फकीर माणूस आहे की मी स्वतःसाठी काही केलेलं नाही. हमेशा समाजाचं भलं सोचणारा मी एक उमेदवार आहे आणि भविष्यामध्ये मला असं वाटतंय की ह्या विकासाचा जो अजेंडा आहे माझा स्वतःचा वैयक्तिक मी जो तयार केलेला आहे येणाऱ्या विधानसभेला, तर त्या अजेंडाच्या माध्यमातून लोकांना जर मला लोकांनी एक भरभरून जर प्रेम केलं तर निश्चितपणानं हा अनुशेष मी एक सतीश पाळ भरून काढण्याची म्हणजे एक शपथ नाही तर तुम्हाला एक वचन देतो. याचं कारण असं आहे, कारण ज्याला ज्याला तुम्ही आतापर्यंत संधी दिली त्यांनी या मतदारसंघाची माती केलेलं मला दिसून येतं. आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये फिरत असताना मग तो कुठल्याही जाती धर्माचा व्यक्ती असेल, महिला असेल, बेरोजगार तरुण असेल अथवा कुठलेही व्यक्ती असेल, ऊसतोड कामगाराचा हा मतदारसंघ असल्या कारणानं अतिशय शोकांतिका आणि लाज वाटायसारखी गोष्ट आहे की ज्या लोकांनी या लोकांना भरवसा टाकून निवडून दिलं त्यांना पार या मतदारसंघाची वाट लावलेली मला दिसून आली. पण लोकांचा फार मोठा रिस्पॉन्स माझ्या पाठीमाग आहे, कारण मी एक सर्वसामान्य गरीब असल्या कारणानं मला पूर्ण परिस्थितीची जाणीव आहे. आणि या मतदारसंघामधील जे कोणी तरुण विद्यार्थी असतील, महिला असतील, येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणानं माझ्या रूपाने यांना चांगलं सोन्याचे दिवस येतील अशी मला अपेक्षा आहे. म्हणून लोक आज माझ्याकडे एक चांगला व्यक्ती म्हणून बघत आहे.
आपण पाहिलं पाठीमागच्या काळामध्ये नमिता मुंदडा सत्ता होती, परत महायुतीने त्यांना सुद्धा उमेदवारी जाहीर केली आणि महाविकास आघाडीकडून पृथ्वीराज साठे त्यांना ते सुद्धा माजी आमदार म्हणून ओळख आहे त्यांची. काय बड्या नेते सोबत तुमची म्हणजे एवढ्या मोठ्या सामोरे जात आहे बड्या नेत्यांना, काय नेमकं कसा काय?
आता गोष्ट अशी आहे की पक्षाचा जर विचार केला तर भारतीय जनता पार्टी अथवा राज्यातलं जर वातावरण आपण पाहिलं पक्षाचं तर शरदचंद्र पवार गट असेल, शिवसेना असेल, भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल अथवा असंख्य ज्या पक्ष आहेत. आज फाटाफुटीचं राजकारण आहे. स्वार्थापायी ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून त्या पक्षात जाणाऱ्याची संख्या जास्त दिसून येते. आणि महाराष्ट्रातली जी जनता आहे ती काय दूधखुळी अथवा कानात त्यांच्या काय बिड्या राहिलेल्या नाहीत. आणि हे जे एज्युकेशनमधले जी मुलं आहेत आज चांगल्या भूमिकेतून बघतायत की आज इथून पुढे येणारं जे राजकारण असेल ते बुद्धिजीवी राजकारण करणाऱ्या व्यक्तीकडे द्यावा, कारण जेणेकरून आपल्या महाराष्ट्राचा, आपल्या भागाचा, आपल्या गावाचा विकास व्हावा. परंतु तुम्ही म्हणल्याप्रमाणे हे जे लोकप्रतिनिधी जे आहेत हे स्वतःच्या स्वार्थापायी पैसा, पद, म्हणजे ज्याला प्रस्थापित माणूस म्हणतो आपण, हे प्रस्थापित माणसं ह्या सर्वसामान्यांचं काय घेणं राहिलेलं नाही. हे फक्त पैशाच्या विषयावरच सध्या फोडाफोडीचं राजकारण, ह्या गावात जा, त्याला पैसे दे, त्याला हे कर, हे कर, आमिष दाखव, पण हे सगळं धांदांत खोटं दिसतंय मला. कारण मी पाहतोय, मी कुठल्याही बैठकीला आणि कुणाच्याही याला आतापर्यंत भुललेलो नाही. आणि भविष्यातही मला असं वाटतंय की जनता, माय गोरगरीब जनता जी आहे तेच माझं एकदम मायबाप आहेत आणि मला असं वाटतं की निश्चितपणाने ते माझ्या पाठीशी आहेत आणि मला संधी देतील. आणि मी शेवटच्या घटकापर्यंत मी जर एखाद्या वेळेस संधी मिळाली आणि आमदार झालो तर मला असं वाटतंय की मी लोकाला गोरगरिबाची घरं हुडकून त्यांना न्याय देण्याचं काम करीन, कारण मी कधीच पैशाला आणि ह्याला किंमत दिली नाही माझ्या लाईफमध्ये.
आता पाहतोय एवढ्या मोठ्या दोन आमदारासोबत तुम्ही टचन करताय, त्या ताकद वाढवते, नेमकं कसं आव्हान असेल त्यांना?
गोष्ट अशी आहे की ते ज्यावेळेस मी अपक्ष म्हणून या केज विधानसभामध्ये उभा आहे आणि माझा प्रचार, माझा झंझावात बघून या दोघांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, कारण हे अक्षरशः भेलेले आहेत. आणि काही गावामध्ये उमेदवाराला प्रवेश नाही, पण मी एक असा नंगा आहे माणूस की मला सगळ्या गावामध्ये प्रवेश आहे, मला इज्जत देतात लोक, माझी वाट बघतात. पण माझ्या यंत्रणेमुळे, कारण माझ्याकडे पैसा नाही, मी सर्वसामान्य असल्या कारणाने एकच गाडी, ते पण मला इतके लोकांचे फोन येतात पण माझं जाणं व्हाय नाही. पण तरी मी त्यांना फेसबुकच्या फोनच्या माध्यमातून सांगतोय की बाबानो, माझं जरी नाही येणं झालं तर माझं चिन्ह जे आहे त्या चिन्हावर तुम्ही 22 क्रमांकावर तुमचं अमूल्य मत द्या की जेणेकरून तुमच्या मुलाबाळाच्या शिक्षणाची, आरोग्याची. आज ग्रामीण भागातले जे महिला आहेत, अत्यंत भयावह परिस्थिती आहे साहेब. तुम्हाला सांगतो, एकेका गावातून तीन तीन रिक्षे कामाला जातात दुसऱ्याच्या. लाज वाटा पाहिजे लोकप्रतिनिधीला. आज ऊसतोड कामगार माणूस ह्या हिवाचं ह्या जर त्या ऊसामध्ये साप असतात, काय असतात, इतकी भयानक परिस्थिती आहे. त्यांच्या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न आज कुणी बघत नाही, नुसतं पेपरला बातम्या आणि काय. मला इथं म्हणजे इतकं वाईट वाटतंय, माझं अंतकरण हळहळतंय. आणि म्हणून मी मोठ्या म्हणजे माझ्या ताकदीनिशी अख्खा समाज बांधव या बालाघाटावरील माझ्या पाठीशी आहे आणि त्यांचं जे बळ आहे ते बळ घेऊन मी आज लढतोय. आणि मला खात्री आहे की निश्चितपणानं ह्या येणाऱ्या विधानसभेचा मी आमदार असेल. कारण का लगेच कळतं ना लोकांची भावना, आपण काय येड आहेत का? लोकांची भावना कळते की यार जो व्यक्ती सच्चा माणूस आहे त्यालाच या समाजामध्ये न्याय आहे, ज्याचं कॅरेक्टर निष्पक्ष आहे, जो निष्कलंक आहे, जो गद्दार नाही, जो समाजाशी प्रामाणिकपणे वागतो आणि समाजाच्या रात्रंदिवस जो कामाला पडतो, अशा व्यक्तीलाच या मतदारसंघात लोकांनी निवडून द्यायला पाहिजे. ही पण माझी प्रांजळ भूमिका आहे आणि तशा पद्धतीचे चित्र मला दिसून येत आहे.
नेमकं सध्या मराठा आरक्षणाचा मोठा प्रश्न आहे. हा मराठा आरक्षणासाठी प्रयत्न कराल का आमदार झाल्यावर?
मी गोष्ट अशी सांगतो की बघा, ज्यावेळेस अंतरवली सराटीला मनोजदादा जरांगे पाटील उपोषणाला बसले होते आणि हा लाठीचार्ज कुणी केला, काय केला, त्याचे ज्यावेळेस आपल्याला कळलं त्यावेळेस बघून घेऊ. पण ज्यावेळेस लाठीचार्ज तिथल्या महिलेवर, समाज बांधवावर झाला, त्यावेळेस नेकनूर रास्ता रोको करणारा मी पहिला व्यक्ती आहे आणि त्याचे फुटेजही माझ्याकडे उपलब्ध आहेत. आपण मतदारसंघात वाटल्यास मला संपर्क करू शकता. आणि मला असं वाटतं की जो ज्याला आपण बाळासाहेब आंबेडकरांची जी भूमिका तशीच आहे, कारण इथल्या एक मुठभर मराठा समाजानं 99%, 90% मराठा बांधवावर अन्याय केला हे उघड आहे सत्य. परंतु समाजामध्ये आज कष्टकरी मराठा समाज मी पाहतोय शेतामध्ये काय नाही, इथल्या शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव नाही, काय नाही, मुलांचं शिक्षणाचं वाटोळ आहे, मुलं आजही चांगले शिकून सवरून फार मोठी हालाकीची अपेक्षा सहन करतायत. बापाला तुम्हाला सांगतो त्याला कपडा घेणं होत नाही. मी बघतोय उत्पन्न जर झालं तर काय ते 6 महिन्यामध्ये उत्पन्न हे झालं, मार्केट नाही, मुलांची फार अवस्था वाईट आहे मराठा बांधवांची, मी पाहतोय. आणि जर भविष्यामध्ये मला साथ दिली तर निश्चितपणानं मराठा आरक्षणाचा जो प्रश्न आहे त्यासाठी मी सतीश पवार त्यांच्या खंबीरपणे पाठीशी कधी गेल्या वेळेस बी होतो आणि भविष्यातही मरेपर्यंत राहील ही ग्वाही मी देतो ना.
नेमकं माझा एक तुम्हाला एक प्रश्न राहील, या समाजाने तुम्हाला मतदान का करायचं?
या समाजानं मतदान मला याच्यासाठी करायचं आहे, कारण माझं जे चारित्र्य आहे ते चारित्र्य निष्कलंक असल्या कारणानं आणि गेल्या 30 वर्षाचा माझा चळवळीतला अनुभव जर समाजानं बघितला तर मी सतत प्रत्येक कम्युनिटीच्या पाठीमागं खंबीरपणानं, मग मी असं नाही म्हणलं की तो ह्या जातीचा तो त्या जातीचा, कारण बाबासाहेब आंबेडकरांनी न्याय, समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि सामाजिक न्यायाच्या भूमिकेतून मी लोकांकडे आणि माझ्या परिसराकडे बघतो. तर मला अशी खात्री आहे की निश्चितपणाने या लोकांना मला संधी दिली तर सर्व समावेशक विचारधारा आणि मला जे अनुशय जो दिसतोय माझ्या ग्रामीण भागाचा तर तो भरून मी 100% निश्चित काढीन. याचं कारण असं आहे, कारण सध्या ग्रामीण भागातील रस्त्याचा प्रश्न असेल, पाण्याचा असेल, इथल्या विभागाचा भागाचा असेल, कारण ऊसतोड कामगार असल्या कारणाने त्यांना सुद्धा न्याय दिला.
तुम्ही ह्या पाठीमागे अगोदर कोणते प्रश्न वगैरे सोडवले का?
मी सतत मोर्चा आंदोलनाच्या रूपानं मला मला जे जे योग्य वाटतं त्यावर मी आवाज उठवलाय, परंतु माझ्याकडे मोर्चा आंदोलनाच्या रूपानं मी आवाज उठवलो, पण आज सरकार हे जे सरकार आहे अहो हे गरीबाला ओळखीत नाही.
न्याय मिळाला का?
न्याय नाही ना भेटला कुणाला, कारण हे नुसतं भंपक सरकार आहे.
मग समाजाने तुम्हाला मतदान का करायचं? न्याय नाही मिळाला.
मग मला असं वाटतं की माझ्यासारख्या जर एक आक्रमक कार्यकर्त्याला जो चळवळीत आहे, जो समाजाचा प्रश्न लढतो, त्याला जर तुम्ही पाठिंबा दिला तर तुमचे प्रश्न विधानसभेमध्ये मी मांडू शकतो आणि त्याच्यावर भांडून ते प्रश्न मी आपल्या विभागा ह्याचे विकासाचे सोडू शकतो. कारण तुमच्या लक्षात येईल, ज्यावेळेस तुम्ही मला आमदार करता विधानसभेमध्ये मी गरजणार आहे.
अगोदरच्या आमदारांनी कसं काय केलं?
अहो आमदार अगोदर आमच्या आमदारचे काय दुसऱ्याचे हाताखालच्या भावले मला व्हायचं नाही.
मग हाताखाली कोण काम केलं?
हाताखाली कुणाच्या?
म्हणजे आता तुम्ही म्हणले हाताखालच्या बावल्या व्हायचं नाही.
नाही नाही, मला जे लोकप्रतिनिधी जे आहेत त्या दुसऱ्याच्या हाताखाली काम करून ते तुमचे प्रश्न सोडू शकत नाहीत. बघतो आपण, बघा गेल्या 25 वर्षापूर्वी भाजपच्या आमदारांनी बघा काय विधानसभेमध्ये दलिताचा कुठला प्रश्न, मुस्लिमचा कुठला प्रश्न उचलला. आज मुस्लिम बांधव पूर्ण ताकदीनिशी माझ्या पाठीमागे राहील याचं कारण सांगतो, कारण त्याच्या सगळ्या ह्याच्यामध्ये मी स्वतः इन्व्हॉल्व आहे. माझे मित्र असतात. आज मुस्लिम समाजामध्ये मी पाहतोय की पाठीमागाचा जो प्रश्न आहे की रामगिरी महाराज बघा मुस्लिम समाजावर किती त्या रामगिरी महाराजांना वक्तव्य केलं, साला कुणी त्याच्याबद्दल बोलायला तयार नाही हो. आणि मी सतत मुस्लिम समाजाच्या पाठीमागे आहे, तर माझे मित्र आहेत त्यांना पाहतोय मी, बिचारे ते धंदा करतात, त्यांची रोजीरोटी करतात, तरी पण त्यांच्यावरच लोक काय बी बोलणे हे चांगलं नाही ना.
माझा एक शेवटचा प्रश्न आहे तुम्हाला, नेमकं मतदारांना काय आव्हान असेल तुमचं?
मतदाराला माझं एकच आव्हान आहे हात जोडून की माझ्यासारख्या सुशिक्षित माणसाला एकदा संधी द्या. प्रत्येक कम्युनिटीचं मी सोनं केल्याशिवाय राहणार नाही. इथला तुमचा शिक्षणाचा प्रश्न असेल, आरोग्याचा असेल, इथलं महिलांचा असेल, इथला बेरोजगाराचा असेल, अथवा इथला सिंचनाचा प्रश्न असेल, अथवा इथल्या ऊसतोड कामगाराच्या मुलांचा प्रश्न असेल, मुस्लिम समाजाचा प्रश्न असेल, अथवा विविध जाती, विविध भटक्या जमातीचे आहेत. मला सांगा पारधी समूह, इतर एसटीचा समूह, त्यांना कुणीच वाली नाही हो. नुसतं मतदानापुरते त्यांचा वापर करतात.
पाहतो मी गेल्या 25-30 वर्षापासून. तर मला असं वाटतं की या सगळ्या समूहाचा मी एक दाता बनावं, जेणेकरून त्यांच्या लेकरा बाळाला सुखा समाधानी दिवस यावा आणि झोपडीत दिवा लागावा, हे माझं स्वप्न आहे. म्हणून माझी विनंती आहे सगळ्या मतदारांना की पैशाच्या आमिषाला भुलू नका, कारण का हे लोक तेच सांगतात, पैसा कुठं हे पण घेऊ नका. आणि मला एक म्हणायचं की माझ्यासारख्या एका गरीबातल्या गरीबाला जर निवडून दिलं तर मी उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. मी सर्वांना समान न्यायाच्या भूमिकेतून बघेन, कारण मी बाबासाहेब आंबेडकर मानणारा, फुलेशाह आंबेडकर मानणारा एक सच्चा भीमसैनिक आहे. एवढीच माझी या मतदाराला विनंती आहे.
नक्कीच, धन्यवाद. हे होते केज विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार सतीश पायाळ होते आपल्यासोबत. त्यांनी सांगितलं, त्यांचा प्रवास अनेक वेळा सांगितला. त्यांनी अनेक आंदोलनं, मोर्चे काढले, पण या निकृष्ट दर्जाच्या सरकारमुळे त्यांना कुठेही न्याय मिळवता आला नाही. आपण पाहिलं, मराठा आरक्षणाच्या प्रश्नामध्ये सुद्धा सतत अग्रेसर होते. विकासाच्या कामाबाबत त्यांनी सांगितलं की नक्कीच मी आमदार झाल्याच्या नंतर तरुणांचे प्रश्न असतील, रस्त्यांचे प्रश्न असतील, विकासाचे कामांचे प्रश्न असतील, नक्कीच मी सोडवण्याचा प्रयत्न करेल आणि जनतेत मिसळून मी काम करेल, असंच त्यांनी आपल्याशी बोलताना सांगितलंय. कॅमेरामॅन दीपक वाघमारे सोबत मी पवार अभिजित, Beed.